नमस्कार, मी सुमित्रा तोटे, राज्य सरचिटणीस, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना मुख्यालय लातूर. पंधरा जुलै पासून हे आंदोलन सुरू झालेलं आहे. सल- सतत आठ दिवस परिचारिका आझाद मैदानात तसंच राज्यभरामध्ये आज मैदानात बसलेले आहेत. मागच्या आठवड्यामध्ये अल्प चर्चा झाल्या, ज्यामध्ये समाधानकारक कुठल्याही बाबी पूर्ण झाल्या नाहीत. त्यानंतर शुक्रवारी रात्रीपासून प्रशासनाने आमच्या परिचारिकांना वेगवेगळी पत्र काढून दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न केला, आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न केला, परंतु तरी सुद्धा आज दुप्पट संख्येने परिचारिका मैदानात बसलेल्या आहेत. राज्यभरामधून आज शा- शासनाच्या उदासीनतेच्या विरोधात रक्तदान शिबिरे सुद्धा आंदोलनाच्या पेंडॉलमध्ये घेतली जात आहेत. कालच अत्यंत दुर्दैवी अशी गोष्ट म्हणजे दोन संस्थांनी त्यांच्या कंत्राटी भरतीच्या जाहिराती काढल्या. ज्या पदावर वीस वर्षानंतर पदोन्नती मिळते कायमस्वरूपी परिचारिकांना, ते पद सुद्धा शासनाने कंत्राटी पद्धतीने भरायला घेतलं आणि हे घेऊन परिचारिकांची राज्यातील अतिशय चेष्टा शासनाने केलेली आहे. त्याचबरोबर दुसरं प- महत्वाचं पद आहे अ, परिसेविका. या पदाला सुद्धा दहा वर्ष सेवा दिल्यानंतर कर्मचारी या पदोन्नतीसाठी पात्र होतो. ते पद सुद्धा कंत्राटी भरतीनं स्मार्ट सर्व्हिसेस या एजन्सीला दिलेलं आहे. सहाय्यक अधिसेविका पद वीस वर्षानंतर अ, परिचारिकांना मिळतं, ते सुद्धा कंत्राटी भरतीने भरायला घेतलंय. त्याचबरोबर अधिपरिचारिका जे पद आहे ते सुद्धा कंत्राटी पद्धतीने भरलं जात आहे. भविष्यात शासनाने जे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय निर्माण केलीत प्रत्येक जिल्ह्यामध्ये, त्याचबरोबर दहा परिचर्या महाविद्यालय निर्माण केलीत नव्याने, या सर्व प- महाविद्यालयामध्ये काम मनुष्य परिचारिकांचं मनुष्यबळ मात्र निर्माण केलं गेलं नाही. या सर्व ठिकाणी कंत्राटी भ- भरतीचा निर्णय होतो आहे आणि याला आम्ही आज तीव्रतेने याचा निषेध करतो आहोत. शासना शासनाने परिचारिका संघटनांशी चर्चा करावी. विविध मागण्या आहेत, वेतन त्रुटी आहे, सेवा प्रवेश नियम आहेत, आर्थिक मागण्या आहेत, काही अवित्तीय मागण्या आहेत, जसं की पदनाम बदल आहे, पाळणाघर आहे, चेंजिंग रूम आहे. या सगळ्या मागण्यांकडे शासनाने गांभीर्याने लक्ष द्यावं. या फार मोठ्या अवास्तव मागण्या परिचारिकांच्या नाहीत, अतिशय जिव्हाळ्याच्या आणि महत्वाच्या बाबी आहेत. एकीकडे महिला सक्षमीकरणाच्या नावाने अवाढव्य खर्च केला जातोय, दुसरीकडे कार्यरत महिलांकडे दुर्लक्ष होत आहे. या आंदोलनातून आम्ही शासनाला पुन्हा पुन्हा विनंती करतोय की या मागण्यांकडे तातडीने यावर कार्यवाही व्हावी आणि त्याची पूर्तता करण्यात यावी, अन्यथा हे आंदोलन अधिक तीव्रतेने सुरू राहील. आज सर्व संस्थांमध्ये रुग्णसेवा कोलमडली आहे. शासन मान्य, प्रशासन मान्य करत नसलं तरी छुप्या आवाजामध्ये डॉक्टर्स कडून बोललं जातंय की परिचारिकांशिवाय आम्ही रुग्णसेवा पु- करू देऊ शकत नाही. असं असताना जे रुग्णसेवा प्रभावित होते, काही ठिकाणी काही जी- दुर्घटना सुद्धा घडलेल्या आहेत, ह्या जर टाळायच्या असतील शासनाने तातडीने परिचारिकांच्या मागण्याची दखल घेतली पाहिजे. धन्यवाद.
काम बंद आंदोलन केलं, याचा दबाव सरकारवरती होतोय. पुढची भूमिका कशी असणार आहे? तुम्ही मा- आंदोलन मागे घेणार आहे का चर्चा झाल्यानंतर?
निश्चितपणे शासनावर दबाव होतोय आणि आंदोलन या मागण्यांवर जोपर्यंत सकारात्मक चर्चा किंवा निर्णय होत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेतलं जाणार नाही.
अ, मॅडम, तुमचं नाव आणि काय सांगाल, आज काम बंद आंदोलन कोणकोणत्या जिल्ह्यातून लोकांनी पाठिंबा दिला?
मी सुकुमार गुडे, अ, राज्य सहसचिव, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना, मुख्यालय लातूर. आमच्या एकूण शाखा पंचेचाळीस शाखा आहेत टोटल आणि पंचेचाळीस शाखा सगळ्या सर्व शाखांनी स- संपात सहभाग दा- दर्शवलेला आहे. आणि आमची मुख्य मागणी अशी आहे की आम्हाला जोखीम भत्ता मिळाला पाहिजे. केंद्रामध्ये जोखीम भत्ता नऊ हजार मिळतो सध्याला, आम्हाला पाच पैसेही जोखीम भत्ता मिळत नाही. तसेच धुलाई भत्ता, धुलाई भत्ता केंद्रामध्ये अ, अठराशे रुपये भेटतो, आम्हाला दोनशे तीस, काही ठिकाणी दोनशे साठ रुपये मिळतो. एवढ्यामध्ये तर एक वेळेस ड्रेस धुवून पण होत नाही. अशी आमची मागणी आहे की आमच्या ज्या मागण्या आहेत त्या आमच्या मागण्या रास्त आहे आणि सरकारने आमच्याकडे लक्ष द्यावं असं वाटतंय. जर आमच्या मागण्याकडे स- सरकारने लक्ष नाही दिलं तर हे आंदोलन असंच तीव्र होत जाईल, त्याचे पडसाद शासनाला भोगावे लागतील.
अ, रक्तदान शिबिरचं आयोजन करण्यात आलंय, नेमकं काय हा अ, मुद्दा आहे, काय सांगाल?
आता सध्या संप काळामध्ये पेशंटची हेळसांड होऊ नये, एखादा पेशंट अपघाता अपघातामध्ये रक्ताविना दगावू नये यासाठी आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे आणि आमच्या सर्व शाखामधून पदाधिकारी असतील, सभासद असतील, ते त्या रक्तदान शिबिरामध्ये सहभागी आहेत.
हेमलता गजबे, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना. अ, आता जे कंट्रॅक्टीकरण काल अ, शासनाने जे काही दोन पत्रकं काढले आहे ते कंट्रॅक्टीकरण ते कंट्रॅक्टीकरण विरोधाच्या याच्यात एक सामाजिक बांधिलकी म्हणून आमच्या सर्व परिचारिका आणि परिचारक यांनी अ, एक रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. आणि आम्ही रुग्ण हा दैवत आहे आणि रुग्णाला आम्ही कधीच वेठीशी धरत नाही आणि एक सामाजिक बांधिलकी म्हणून हा आमचा एक प्रयत्न आहे. याशिवाय आम्ही आमच्या आम्ही जरी परिचारिका या संपामध्ये सहभागी आहोत तरी पण एक रुग्ण रुग्णासाठी आम्ही एक विद्यार्थ्यांना उपस्थित तिथे आम्ही त्यांना दिलेले आहेत आणि त्याच्यामुळे विद्यार्थी सुद्धा रुग्णसेवेत आहेत. पण शासनाने हे सगळं करत असताना परिचारिका एक सामाजिक बांधिलकी म्हणून हे सगळं करत आहे, पण या वेळेला शासनाने लक्ष द्यावं व जे काही आमच्या मागण्या आहेत आणि ह्या मागण्या रास्त आहेत त्याचा गांभीर्याने विचार करावा की नाही, अन्यथा ह्या सगळ्यांचं खापर हे शासनावर असेल. जर त्यांनी लवकरात लवकर जे आहे चर्चेसाठी बोलवावं व मागण्या मान्य कराव्या हीच आमची अपेक्षा आहे. आणि आम्ही आमच्या शासन सेवेत जर मागण्या मान्य झाल्या तर पूर्ववत रुजू होऊ.